हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? तर माझा आजचा व्लॉग आहे, मी माझा dressing table कसा साफ करते, कसं नीट ठेवते ते तुम्हाला दाखवते. आज माझ्या मुलीची सुट्टी आहे. काल ती पिकनिकला गेली असल्यामुळे आज तिला सुट्टी दिली आहे. दोघीजणी खेळतात आहेत, तर म्हटलं मी काहीतरी काम करावं, म्हटलं साफसफाई करून घ्यावं. म्हणून मी आता हे बघा ड्रेसिंग टेबलची साफसफाई करते. कारण की कुठे बाहेर जाऊन आलं, कंटाळा आला की आपण कसंही सामान ठेवून देतो, कसंही टाकून देतो. हे बघा मी कसेही बॉक्स ठेवले आहेत. म्हटलं आज वेळ आहे तर करून घेते. काम आवरले बाकीचे सगळे आणि दोघीजणी खेळतात आहेत. म्हटलं चला बाक आता आपण हे dressing table साफ करावं. तर बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, पहिले सगळं काढून घेतलं, नंतर आतून कपड्याने क्लीन करून घेतलं सगळं. त्यानंतर सगळे मुलींचे सगळे माळी, मुलींच्या इयरिंग सगळ्या वेगळ्या केल्या आणि माझं माझ्या माळ ह्या मुलीच्या माळी आहेत. अशा वेगळ्या सगळ्या ठेवल्या. इयरिंग्स आहेत, जीन्स वगैरे घातले, छोटे टॉप्स वगैरे घालायला लागतात ना, याचे इयरिंग्स घेतले आहेत. हे दोघ ह्या दोघींचे छोटे क्लिप आहेत ह्यामध्ये. बघा दोघींचे छोटे क्लिप आहेत. ह्या इयरिंग्स आहेत, माझ्याच आहेत ह्या. या माझा भाऊ गोव्याला गेला होता त्यावेळेला गोव्यावरून आणल्या होत्या. हे बघा छान आहेत, काचेचे असतात त्या, लगेच तुटल्या जातात, म्हणून फक्त बाहेर कुठे जाताना आपण घालतो त्या. हे बघा ह्या मुलींच्या बँगल्स.
भरपूर दोघींच्या बँगल्स आहेत, पण घालत नाही त्या पण, कारण की एक स्कूलला असते, एक घरात असते, तिला पण आवडत नाही. हे पूर्ण बॅग त्यांचीच आहे दोघींची बँगल्सची. मला आवड आहे, कुठे गेली छान बँगल्स दिसल्या मॅचिंग घेते दोघींसाठी, पण दोघी पण जास्त घालत नाही. ह्या माझ्या टिकल्या आहेत, चंद्रकोर टिकल्या होत्या आणि ह्या आहेत सगळ्या स्टोनच्या टिकल्या आहेत, वेगळ्या कलर कलरच्या, वेगळ्याच पाऊचमध्ये सगळ्या ठेवल्या आहेत. जसे की मोत्याचे हार आहेत ते दाखवते तुम्हाला. हे कधी नऊवारी वगैरे नेसल्यानंतर मोत्याची माळ वगैरे असे घालायला छान वाटतात, मुलींना डान्ससाठी पण उपयोगी येतात. हे बघा, चोकर घेतलेला हा मॅचिंग, हा नऊवारीसाठी मी कमरपट्टा घेतलेला. ह्या सिल्वर ज्वेलरी आहेत ऑक्साईडची. हे बघा, सगळे ऑक्साईडचे वेगळे ठेवले आहेत ज्वेलरी, बाकी मोत्याची वेगळे आहेत. ह्या इयरिंग्स आहेत सगळ्या डेली यूजवाल्या, म्हणजे जायचं असेल पटकन छोट्याशा इयरिंग्स घालते त्यावाल्या यूज आहेत. त्या बॉक्समध्ये सगळं मेकअपचं सामान, आय शॅडो प्लस बाकीचं. हे मी नऊवारीवर घालण्यासाठी हा शर्ट घेतला होता, खूप छान आहे, ऑनलाईन मागवला होता.
बाकीचं हे बघा आता Arrange करते, सगळे बॉक्स नीट लावून ठेवते. आतून क्लीन करून घेतलं, कपड्याने पूर्ण पुसून घेतलं आणि आता बॉक्स Arrange करते. पण पुन्हा ते आपण बाहेर जाताना कुठे मेकअप करायचं असलं म्हटलं, काही ज्वेलरी घालायची असलं म्हटलं पुन्हा तसं होतंच ते, पण वेळ आहे म्हणून आपलं क्लीन करून घ्यावं. हे बघा Arrange केलं मी बॉक्स, हे बघा सगळं Arrange केलं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, माझा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. Thank you, काळजी घ्या.